एचयूएच मुंडिया पब्लिक स्कूल, चाळीसगावमध्ये विद्यार्थी परिषद निवडणूक उत्साहात पार. 98%हून अधिक विक्रमी मतदान. चाळीसगाव. लोकशाही मूल्यांची बीजे शालेय स्तरावरच रुजवण्यासाठी एचयूएच मुंडिया पब्लिक स्कूल, चाळीसगाव येथे 19 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली शालेय विद्यार्थी परिषद निवडणूक 2025 मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झाली. विद्यार्थ्यांनी दाखवलेला उत्साह वाखाणण्याजोगा असून या निवडणुकीत 98%हून अधिक विक्रमी मतदान नोंदवले गेले, जे त्यांच्या जागरूकतेचे आणि सक्रिय सहभागाचे प्रतीक आहे. लोकशाही प्रक्रियेचा अनुभव. एचयूएच मुंडिया पब्लिक स्कूल दरवर्षी विद्यार्थी परिषद निवडणुकीचे आयोजन करते, ज्यामागे विद्यार्थ्यांना नेतृत्व क्षमता, जबाबदारीची भावना आणि लोकशाही प्रक्रियेची अचूक समज यांसारखे महत्त्वपूर्ण गुण विकसित करता यावेत हा प्रमुख उद्देश असतो. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेचा अनुभव मिळाल्याने विद्यार्थ्यांना देशाच्या लोकशाही मूल्यांचे महत्त्व जवळून समजून घेता येते. पारदर्शकतेने निवडणूक प्रक्रिया संपन्न. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे नियोजन प्राचार्य सफवान सर आणि उपप्राचार्य नुमान सबीत सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांची भूमिका केवळ मार्गदर्शनाची नसून संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक, शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पाडण्यावर त्यांनी विशेष लक्ष दिले. निवडणूक कार्यामध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी अत्यंत कुशलतेने पार पाडली. प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून रक्षिता राणे यांनी संपूर्ण मतदान प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवून ती योग्य पद्धतीने पूर्ण केली. तसेच मतदान अधिकारी, पोलिंग ऑफिसर्स म्हणून भवाना लांबोले, नुजहत शेख, गायत्री खरिणार, मनीषा युवराज ठाकूर आणि दीपाली नागणे यांनी मतदान कार्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी अत्यंत कौशल्य आणि सचोटीने पार पाडली. व्यवस्थापनाकडून कौतुक. शालेय व्यवस्थापनाने निवडणुकीच्या या भव्य यशाबद्दल सर्व शिक्षक, कर्मचारी आणि निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक कौतुक केले. या सामूहिक प्रयत्नांमुळेच निवडणुकीचे यशस्वी आयोजन शक्य झाले. मतमोजणी, व्होट काउंटिंग आणि निकालाची अधिकृत घोषणा लवकरच नियोजित वेळेनुसार केली जाणार आहे, ज्यासाठी सर्व विद्यार्थी आणि शाळेतील सदस्यांमध्ये उत्सुकतेचे वातावरण आहे. या